नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Nevari तालुका कडेगाव येथील हिंगणगादे रोडवर क्रांती कारखान्याच्या ऊसतोडीतील महिलेवर मंगळवारी पहाटे बिबट्याने हल्ला केला. मात्र आता वन विभाग म्हणते तिथे बिबट्या व तरस दोन्ही प्राण्यांचे ठसे आढळले. यामुळे ग्रामस्थांची दिशाभूल झाली. त्यातच काल सायंकाळी परत संजय महाडिक यांच्या शेताजवळ आठ ते दहा लोकांना जवळच बिबट्या निदर्शनास आलाय. बिबट्याच्या हल्ल्यात ऊसतोड महिला लिंबाबाई रोहिदास राठोड वय पंचेचाळीस या गंभीररित्या जखमी झालेत. मात्र त्या ठिकाणी तरस व बिबट्याचे ठसे आढळून आलेत असं वन विभाग सांगतंय. मागील काही महिन्यात भिकवडी खुर्द येथील शेतात बिबट्या झाडावर होता. त्यावेळेस वन विभागास बिबट्या पकडण्यात अपयश आले. वन विभागाचे अधिकारी बिबट्याने हल्ला केलाच कसा याचा आश्चर्य व्यक्त करतायत. नक्की वन विभागास माणसांचा जीव गेल्यावर जाग येणार आहे का? बिनधास्त बिबट्याच्या हल्ल्यानंतर परतही सर्वत्र दर्शन होत आहे. मग परत एखाद्याचा जीव गेल्यावर वन विभाग ॲक्शन मोडवर येणार का, असा सवाल ग्रामस्थांमधून उपस्थित होत असून वन विभाग अजूनही म्हणते बिबट्या माणसांवर हल्ला करीत नाही, तो पाळीव जनावरे किंवा झाडांतील पक्षी प्राणी यांच्यावर हल्ला करतो. मग परवाचा हल्ला झालाच कसा? वन विभागांच्या उडवाउडवीच्या उत्तराने ग्रामस्थांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. तात्काळ बिबट्याला पकडण्यात यावे, अन्यथा ग्रामस्थ मोठा निर्णय घेण्याच्या हालचाली सुरू झालेत. Bureau report, seven star news.